नमस्कार मित्रांनो, आज 10 February 2024 शनिवार. आज रात्रीपासून आणि उद्या महाराष्ट्रातील विदर्भ आणि मराठवाड्यात काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी पडतील असा अंदाज आज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेला आहे. पाहूयात मित्रांनो याबद्दलची सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्र चॅनलच्या माध्यमातून. राज्यात पुन्हा एकदा अवकाळी पाऊस सुरू झाल्याचा अंदाज IMDनं म्हणजेच हवामान विभागाने दिला असून आज आणि उद्या विदर्भातील काही जिल्ह्यात ढगाच्या गडगडाटासह पाऊस होणार असल्याचा अंदाज आज वर्तवलेला आहे. तर उत्तर मध्य महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यात आज आणि उद्या म्हणजे 10 आणि 11 फेब्रुवारीला, तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, धाराशिव आणि नांदेड या जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा भारतीय हवामान खात्याने दिलेला आहे. तर यावेळेस ताशी 35 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहतील असाही अंदाज आणि सकाळी दररोज दाट धुके पडतील असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच बातमीसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.